करताना आता जे काही लँडस्लाईड्स वगैरे होतात, आता ते भराव वगैरे मोठ्या प्रमाणात करायला लागतोय आणि रिटेनिंग वॉल वगैरे आहे, तर त्यात बऱ्याच ठिकाणी आपल्याला दुरुस्ती करणं आवश्यक आहे.
बरोबर साहेब, आम्ही तुमच्या अधिकाऱ्यांशी बोलणं ज्यावेळी झालं त्यावेळी ते काय म्हणतात की तिथली भौगोलिक परिस्थिती तशी आहे म्हणून ह्या गोष्टी घडतात.
हो,
मान्य आहे साहेब, भौगोलिक परिस्थिती तर तशी आहे, पण तुम्ही ज्यावेळी एस्टिमेट बनवलात ना त्यावेळी ती भौगोलिक परिस्थिती बघूनच बनवेल ना साहेब.
नाही, भौगोलिक परिस्थितीनुसार आम्ही हे ई पी सी कॉन्ट्रॅक्ट आहे. याच्यामध्ये कसं असतं, इंजिनिअरिंग जे असतं ते कॉन्ट्रॅक्टरनं करायचं असतं आणि त्याला आपण अप्रुव्हल देतो. तर जे जे आवश्यक आवश्यक गोष्टी ज्या असतात ना त्या करणं आहे, किंवा त्याच्याशिवाय ॲडिशनल काही गोष्टी लागतात तर त्या आम्ही ॲडिशनल पण हो हो
नाही पण साहेब तुम्ही त्या तुमच्या यांनी पण बघितलं पाहिजे ना साहेब, कारण तो काही एस्टिमेट बनवेल ना, काही सांगू शकतो ना तो.
नाही नाही बरोबर आहे. त्याच्यामध्ये आता त्याच्यामध्ये
तर काय होतं, हा सह्याद्रीच्या पायथ्याशी आहे.
तुमची पण त्याच्यावर
आता काही ठिकाणी आता जे म्हणजे रिटेनिंग वॉल एक दोन ठिकाणी कोलॅप्स झाल्या होत्या किंवा पीसी काही ठिकाणी एक दोन ठिकाणी खच खचलेलं आहे, स्लाईड पण झालं आहे. तर त्याच्यासाठी आम्ही टेरी टेरी हायड्रो डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन मिनिस्ट्रीचं हे आहे, तर त्यांच्याकडून आपण सर्वे करून घेतला आहे. काही ठिकाणचं काम आता मंजूर झालेलं आहे, काही ठिकाणचं आता मंजूर करणार आहे.
नाही, वरून स्लाइड होईल ना हे आम्ही मान्यच करतो, त्याला का तुम्ही पण रोखू शकत ना आम्ही.
हो, परंतु हां, खालचं जे रिटेनिंग वॉल आहे त्याचा आम्ही आता काय केलं आहे, आम्ही प्रत्येक स्ट्रक्चरचं प्रत्येक स्ट्रक् म्हणून काय करायला लागतं, आपण त्याला ते काढून पुन्हा त्यांना स्वतःच्या खर्चानं ते करायला लावत असतो आपण, रिस्क अँड कॉस्ट.
म्हणजे खाली जो बेस आहे ना ते तुटलं म्हणजे साहेब दोष हा कॉन्ट्रॅक्टरचाच आहे ना साहेब.
त्याचं काही परत आपण खर्च करत नाही, त्याचा डबल खर्च, कारण ई पी सी कॉन्ट्रॅक्ट आहे.
ते साहेब मान्य आहे, तुम्ही त्याच्याकडून करून घ्या.
तर त्याच्यामध्ये आपण जे करतो, आता एका ठिकाणी जे झालं होतं ते चुकत होतं, नाही ते काळजी घेऊनच म्हणून आपण
उद्या जीवितहानी एखादी झाली तर त्याला कोण जबाबदार असणार साहेब?
बरं साहेब, आत्ताच्या घडीला सगळे व्यापार इकडे ठप्प झाले, मोठमोठे हॉटेल बंद झालेले आहे.
ते वाहतूकही थांबवलं त्यासाठी. हो,
आजची स्टेज आहे,
नाही, लोकांची वाहतूक बंद असल्यामुळे
बंद साहेब, हॉटेल बंद झाले म्हणजे ब- बंद टाळ्या लावून
वाहतूक बंद झाली.
नाही, एकदा आता हे झालं व्यवस्थित की आता बरोबर आहे, ते करताना त्रास होतोय लोकांना हे खरं आहे, परंतु ते लवकरात लवकर करण्याचा आपण प्रयत्न करू आणि ते म्हणजे त्याच्यामध्ये जे काही तज्ज्ञांचा सल्ला घेऊन आपण जे ॲडिशनल लागतं ते पण करून घेऊ.
गेलेत लोक.
काही हे नाही, शेवटी कंटिन्युअस.
साहेब, आता आमची तुमच्याकडनं अपेक्षा आहे, कारण आतापर्यंत आम्ही सगळे आंदोलन होत आहेत, सगळ्या गोष्टी होत आहेत, पण कोण काय त्याच्यावर लक्ष देत नाही आणि असं होत आहे.
हो हो, नाही आम्ही हो हो नाही आम्ही आम्ही थांबून उतरून सगळीकडे बघत बघत आलोय आणि त्याप्रमाणे करतो.
हां
म्हणून मुद्दामून पावसाळ्यात आपण हे करून शक्यता आहे.
आम्हाला तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे, घाट चांगला दर्जेदार झाला पाहिजे आणि घाट लवकरात लवकर, म्हणजे कसं माहिती आहे साहेब, व्यापाऱ्यांचे पण खूप हालत होते.
हो, करू करू येस. नाही, आपण सगळ्यांसाठीच करतोय, म्हणजे असं नाव होणं हे अपेक्षित नाही आहे.
आमचा सीझन आहे आता गणपतीचा, गणपतीचा सीझन आहे साहेब,
आता
हा,
व्यापाऱ्यांना एवढा त्रास
आता एवढं नाही झालं म्हणा.
नाही आता हे आता ते पाऊस इतका पडतोय आणि मशीन जर पण घेऊन जाणं तर अवघड आहे ना, म्हणजे हा, तर त्यामुळे ते बघून आपण करू, जर लवकरात लवकर होईल तेवढा आपण प्रयत्न करू.
होतोय ना. नाही बरोबर, आता पावसातून करू शकत नाही, पण
म्हणून सुरुवातीला त्यांनी काय केलं, ते पी क्यू सी लवकर होईल असं बघितलं, पण हे साईडचं जे आहे ते पण तेवढंच लवकर करणं आवश्यक आहे, गटर करणं आवश्यक आहे.
गटर केलेलं नाही साहेब, गटर नसल्यामुळे हा हा गोंधळ झालाय तो गटर नसल्यामुळे.
साहेब, टोटल तुम्ही आता वरून जेव्हा आला तुम्हाला कळालं असेल, आता पुढे तुम्ही रस्ता बघायला तरी पण तसंच आहे.
नाही पुढचं तर आता अजून
जो एक शॉर्ट रन एक ठेवला, एक वन लाईन केलं ना, त्यालाही बाजूला साईड पट्टी ठेवलेली नाही. एखादी गाडी डबल समोर समोर आली नाही, त्यांना बाजूला गेले की अडकते गाडी.
नाही, त्याला त्याला व्यवस्थित कॉन्ट्रॅक्टर आहे का त्याला त्याला व्यवस्थित डायव्हर्शन्स वगैरे आता जसं सांगितलं, म्हणजे लोक जे सांगतात, लोकांना जो अनुभव येतो त्यातून सांगतात, त्यामुळे त्याच्याप्रमाणे फीडबॅक हे आहे, आम्ही सूचना देत आलोय, परंतु हे जे लोक सूचना देतात ना त्याप्रमाणे सगळं ते करून घ्यायचं आपल्याला.
साहेब, आता तुम्हाला कळेल इकडनं पुढे, तुम्ही आता पुढे गेला की कळणार. हां.
घाटाच्या बाबतीत साहेब,
सेफ्टी आणि ह्याच्या बाबतीत कुठली काळजी नाही.
साहेब, हे नगराध्यक्ष आहेत.
घाटाच्या हा, घाटाच्या बाबतीत अ, अतिशय संवेदनशील या जनता आहे इथली.
हो, आहे आहे, बरोबर बरोबर बरोबर.
अनेक वेळा आम्ही तिथे वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून असतील आणि काय असतील तर हे केलं. टाइम बाइंडिंग तुमचं जे होतं ते मा मार्च एप्रिलमध्ये
मार्च
हां, त्या
मे
एप्रिल मे पर्यंत.
ह्याच्यामध्ये होतं.
असे दोन तीन वेळा दिले गेले. तर ह्याचं काय तुमच्याकडे टाइम बॉन्डिंग बुवा का दिलं गेलं? घाटाचं काम होतच असेल तर ते तुम्ही दिलं का? कलेक्टरने सुद्धा त्या संदर्भात हे केलेलं आहे.
त्यासाठी घाट बंद केल्यानंतर आपल्याला तो
एक महिना वाढीव दिला होता कलेक्टरने, तरी पण नाही झाला नाही.
आज ऑगस्ट उजाडला, अजून अजून एक मिनिट साहेब ऐकून तरी, अजून किती महिने तुम्हाला पाहिजे?
फायदा झाला, कारण कसं आहे, रुंदी कमी आहे, त्यात वाहतूक चालू ठेवून काम करणं शक्य नव्हतं. हो,
हां,
या आमचा व्यापारी म्हणून आमचा एक आम्हाला उत्कृष्ट दर्जाचा घाट झाला पाहिजे ही भूमिका आहे आमची.
हा पण आम्हाला एक टाइम बॉन्ड सांगा बघा, एवढ्यात होईल.
कारण आम्हाला तिथे आयुष्यभर भविष्यातल्या शंभर ते दीडशे वर्ष तो घाट न पडता इकडे वरती बघितलं तर कधी दगड येईल खाली याची आम्हाला शाश्वती आहे.
जायचंय, चालला पाहिजे आणि नाही बरोबर.
इकडे बघितलं तर वॉल खाली जातात. अशा पद्धतीचं जर हे झालं तर आम्ही कसं येणार? जीव धोक्यात टाकून येणार का?
नाही नाही, ते तर अजिबातच त्याची काळजी हो.
मग ही हीच भूमिका आमची आहे, व्यापाऱ्यांची नाही, ह्या भागातल्या जनतेची
हो,
सर्वसामान्य नागरिकांचे आहे
आहे आणि नागरिकाची आहे.
नाही, आम्ही ती काळजी घेऊ.
त्यामुळे त्यामुळे तुमचे तुम्ही वरिष्ठ आहात साहेब, तुमचे इकडे जे काय आम्ही त्यांनाही घेऊन गेलो ते निरुत्तर झाले बऱ्याच वेळा पत्रकारांसमोर.
त्यासाठी ॲडिशनल काय लागलं तज्ञ पण त्यांना बोलवून आपण करू.
की त्यांनी कधी व्हिजिट दिली का? त्यांनी काम चालू असताना तुम्ही बुवा इस्टिमेट प्रमाणे तुमचं काम चालू होतं का हे बघितलं पाहिजे ना.
तर काम चालू असताना पाणी सुद्धा मारलेलं नाहीये, ज्या वॉल आहेत त्याच्यावर पाणी मारलं नाही. आता तुम्ही सर्व जामदारवाडीवर तो ब्रिज आहे ना, तर फक्त त्या स्लॅबवर पाणी मारलं, पण त्या ज्या वॉल उभ्या केल्या त्याच्यावर पाणी मारलेलं नाही अजिबात.
बरोबर.
साहेब. आणि त्याच्यामध्ये काय आहे
नाही, आपण त्याचं त्या त्या गोष्टी परत करून
हे
साहेब, त्याच्यामध्ये
घ्यायच्या.
श्रीनिवास साहेब
आता जर तुम्ही
हा साहेब,
कुठे आहेत?
जर
जेवढ्या
इथे जवळ असेल ना, त्यांना किती वेळा आम्ही बोला ना, तुम्ही समोर या ना, पाठी राहून कसं चालणार?
नाही त्याच्यामध्ये सर तुम्ही काय केलं ना, पाच मिनिटं सार्वजनिक बांधकाम विभागाचा इजी तुम्ही जे इजिमा आहेत ना, त्या साहेब गेल्या दोन वर्षापूर्वीचा काढा, तोच काम आता ह्याच्यामध्ये तुमच्यामध्ये त्याच टेंडरमध्ये टाकलेलं आहे काम आपण. सार्व तोच आहे घाटाचा विषय आहे ना, गेल्या दोन वर्षापूर्वी जेव्हा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे होता ना, नाही या सगळ्या गोष्टी तुम्ही जर काढात ना, तिथे पण तेच काम केलेलं गेलं ना.
कुठलं कुठलं काम? म्हणजे प्रोटेक्शनचं काम नाही, ते डांबरी काम होतं, आता आपण कॉन्क्रीटचं म्हणजे पक्कं काम करतोय.
आता त्या ह्याच्यावर तुमच्यामध्ये ह्या कामामध्ये हेच काम दाखवलेलं आहे,
नाही तेच म्हणजे
हो साहेब, आता नवीन सुरू काम सुरू
हे सगळं तेच केलेलं आहे.
हा,
होणार असताना पुन्हा तेच काम करून घेतलं, म्हणजे तो उगाचच निधी वाया घालवल्यासारखा.
आणि साहेब असं काय आलं, तो अधिकाऱ्यांसाठी म्हणजे
नाही तसं होत नाही. आपण ते बीएलपी संपल्याशिवाय काम करत नाही. ते डिफेक्ट लायबिलिटी पिरियड जो असतो
तर आहे ना,
साहेब ह्या
ना तो
जामदारवाडीवर तोच प्रकार झाला, बघितला ना, तर जामदारवाडीवर रस्ता केला आणि परत तोच मंजूर झाला.
साहेब पी डब्ल्यू डी विभागाची नाही, ती सोन्याची कोंबडी म्हणजे अंडे देणारी कोंबडी होती. हा जो घाट आहे ना, तुम्ही जर अगोदरपासून सगळे जर काढलात ना, एका ठिकाणी तेच तेच तेच
इकडूनच रहदारी जास्त होती.
नाही आहे, महत्वाचं
सगळं तेच चाललं आहे.
आता कसं आहे,
आहे.
आता पण तेच आहे.
आमदार साहेबांनी सुद्धा दोन तीन वेळा तिथे व्हिजिट दिली, सगळ्या सूचना दिल्या.
बरोबर. हो, करेक्ट करेक्ट करेक्ट
त्यांची भूमिका हीच आहे साहेबांची की तो चांगला झाला पाहिजे, लॉंग टाइम झाला पाहिजे आणि लवकर झाला पाहिजे.
करेक्ट.
लक्षात आलं? आणि त्या दृष्टिकोनातून साहेब तुम्ही जरा पावलं उचलली पाहिजेत असं आमचं म्हणणं आहे.
नाही आहे, आम्ही ऑलरेडी त्यासाठीच त्यासाठीच आम्ही सगळं नाही, मध्ये पण
आज
सांगू शकत
व्हिजिट झाली होती माझी.
तुम्ही व्हिजिट दिली, आमचं तर म्हणणं होतं की यापूर्वी तुम्ही व्हिजिट का द्यायला नाही.
हो, नाही, मध्येच मी व्हिजिट करून गेलो होतो, गेलो होतो मी व्हिजिट, पण तुम्हाला माहित नसेल.
मग साहेब मग ते बॉन्डिंग टाइम तुमचा जो होता तो किती तीन चार वेळा आम्ही ते श्रीनिवास साहेबांची आम्ही व्यापारी महासंघ सुद्धा कधी गेलो होतो एप्रिल महिन्यामध्ये तिथे
हा, माहिती साहेबांना आता हे तर सांगत नाही, आता सध्या काम चालू करणार, बरोबर की नाही? आता सध्या तात्पुरतं फोर व्हीलर वाहतूक तरी चालू करून देण्यासारखं आहे का? गणपतीच्या काळात मोठ्या गाड्या नाही, फोर व्हीलर तरी
मीटिंग पण झाली इकडे.
जाऊन बघून आलो.
चालू करून देण्यासारखं आहे का? आम्ही मिटिंग पण लावली होती.
त्यावेळी सांगितलं मे मध्ये चालू होईल घाट.
काम तुम्ही केव्हा करा, नंतर करा.
आज ऑगस्ट उजाडला, अजून किती महिने तुम्हाला का वर्ष लागणार?
लाईट व्हेकल तरी वाहतूक चालू करून देण्याचं योग्य आहे का?
आमचं म्हणणं आहे की
नाही, वर्ष नाही लागायचं,
मोठं लोड गाड्या राहू दे.
काम निकृष्ट दर्जाचं नाही झालं पाहिजे, काम चांगलं झालं पाहिजे, लॉंग टाईमचं काम झालं पाहिजे.
व्यवस्थित पूर्ण करणार नाही, काम तर व्यवस्थित झालं पाहिजे. आता हे करताना ज्या समजा रिटेनिंग वॉल किंवा हे ॲडिशनल कामं जी वाढत आहेत
तसं कॉन्ट्रॅक्टरला बाबा जे राहिलंय
पहिल्याच बऱ्याचशा
ते देता.
तेवढंच तो हे करून घाट तरी सध्या चालू करून देतो, काम तर करत नाही.
कलटलेल्या आहेत, नवीन आहेत त्या पण कलटलेल्या आहेत.
हा,
पण मी काय म्हणतो, शासनाची पण जबाबदारी काहीतरी आहे ना.
आहेच ना.
तुम्ही इंजिनियरला एस्टिमेट करायला लावला, त्यांनी स्वतःच्या बुद्धीप्रमाणे काहीतरी केलं असतं, पण आपले शासनाचे जे अधिकारी आहेत, जे इंजिनियर आहेत, त्यांनी वेळोवेळी पाहणी कसली केली हे मला समजत नाही आहे. त्यांनी तर त्यावेळी योग्य पाहणी केली असती, बरोबर हे बाबा चुकलं हे काढ सांगितलं असतं, ते कॉन्ट्रॅक्टरने काढलं असतं. कॉन्ट्रॅक्टर स्वतःचा फायदाच बघणार आहे. वरच्या वरती जुन्या भिंत वरती भिंत चढवली.
नाही, आपण त्याचा वेगळा खर्च करणार नाही, ते बरोबर आहे, ते लक्ष असायला पाहिजे, हे बरोबर आहे.
काय तुम्ही बघितलं असतं, खाल नुसत्या माती मातीवर त्यांनी रिटर्निंग वॉल लावलेला आहे, मातीवर, त्याला खाली बेस नाही, खाली जायला पाहिजे,
पण शेवटी निसर्ग आहे, अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस नाही तसं नाही
साहेब, अनेक मागणी आमची कशी आहे माहिती आहे व्यापारी सगळ्यांची, की निदान तिथं फोर व्हीलर गाड्या सुरू होतील अशी परिस्थिती निर्माण झाली.
कडक बघायला पाहिजे, तिथून सुरुवात करायला पाहिजे, ती झाली नाही ती. आणि वेळोवेळी आम्ही श्रीनिवास साहेबांना भेटतो, त्यांच्याकडे उत्तरच येत नाही, कॉन्ट्रॅक्टरची बाजू घेऊन बोलतात ते सरळ सरळ.
का माहिती साहेब, गणपतीचा सीझन आहे, आमचे मुंबईकर मॅक्झिमम त्यावेळेला येतात, त्या दृष्टीने जरा
नाही, लवकरात लवकर आम्ही तेच करू. ते पहिल्यांदा प्रायोरिटीने आपल्याला करायला पाहिजे. नाही, आम्ही करू तसं, आमचा प्रयत्न असणार
लोड
प्रयत्न होईल
करू आम्ही.
गाड्या राहू दे, पण एक फोर व्हीलर तरी
तुमच्याकडून.
आम्ही काय
जाण्यास
हां, फोर व्हीलर जातील ना सर,
करू आम्ही काय करू
एवढी तरी कॉन्ट्रॅक्टरने हे
पण सेफ
आता हे हे
करून द्या.
असेल तर.
जे झालंय ना ते अनसेफ सगळं काढू, म्हणजे व्यवस्थित करू.
हां
नंतर जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनाची मदत घेऊन किंवा त्यांच्यासोबत सगळं हे करून, कारण शेवटी सगळ्यांचं एकच एकमत असलं पाहिजे ना आपल्याला, ते आपण करून मग त्या दृष्टीने पावलं
हां
पण लवकरात लवकर होऊन द्या,
उचलू. हो हो,
हो,
गणपतीचा सीझन येतो,
आहे आहे नाही आहे म्हणून प्रायोरिटी आहेच,
जरा लवकरात लवकर प्रयत्न करा.
साहेब, सिक्युरिटीची जबाबदारी सर्वस्वी तुम्हाला घ्यावी
प्रश्नच नाही. हा
घ्यावी लागेल.
लागणार.
आहेच ना,
हां,
नुसतं लवकरात लवकर आम्ही म्हटलं तरी ते होणार आहे.
नाही म्हणूनच लवकर करायचं आणि सेफ पण केलं पाहिजे.
हा, सेफ्टी
आमच्या मागणीमुळे असं नको, नाही तर काय आमच्यावर
सेफ झालं पाहिजे.
नाही नाही नाही
त्याची जबाबदारी सुद्धा
जबाबदार
सेफ्टी
तुम्ही
हां, नाही तर व्यापाऱ्याने
बघूनच.
घेतली पाहिजे.
मागलं किंवा पब्लिकने मागलं, जनतेने.
आणि त्यांची जबाबदारी पुढे आहे ना, म्हणजे आता नुसतं काम करून भागणार नाही, त्यांच्या डीएलपी मध्ये पूर्ण जबाबदारी त्यांची असते, त्यामुळे त्यांना पहिल्यांदाच काम करताना व्यवस्थित करणं अपेक्षित आहे.
नाही पण साहेब, त्यांनी काम केलंय, उद्या जीवितहानी झाली तर त्यांनी पण जबाबदारी घेतली पाहिजे साहेब.
हा, साहजिक आहे.
नाही म्हणूनच आपण ती काळजी घेणं आवश्यक आहे.
ती सगळी काळजी घेऊनच व्यवस्थित म्हणजे.
करू आपण, करू करू म्हणजे तुमच्या भावना बरोबर आहेत त्या, आणि आम्ही पण ते सूचना देत आलोय.
ठीक आहे, आम्ही
साहेब, तुमचा सहभाग जास्त असायला पाहिजे याच्यामध्ये.
अं, साहेब, नेमका घाट अ, केव्हा सुरू होईल काय सांग?
नाही, आता पाऊस वगैरे खूप आहे, तर तो पावसाची परिस्थिती बघून आणि बऱ्याच ठिकाणी बघितलं आपण लूज वगैरे ते पडतंय, तर तो सगळ्याचा आढावा घेऊन आपल्याला ठरवावं लागेल.
हं.
जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांच्याशी समन्वय साधून आम्ही ते करू. आपलं काम कन्स्ट्रक्शन करण्याचं आहे, पण ते करताना सेफ्टी पण तेवढीच महत्त्वाची आहे, ती घेऊन बघून आम्ही निर्णय घेऊ. म्हणजे तारीख अशी एक्झॅक्टली लगेच सांगता येणार नाही, लवकरात लवकर करू
पण लवकरात लवकर म्हणजे गणेश चतुर्थी आता येते, कोकणातला मोठा सण आहे.
प्रयत्न तोच आहे आपला. गणेशोत्सवाच्या आधी करण्याचा आमचा प्रयत्न आहे, पण पाऊस आणि शेवटी निसर्ग आहे, त्यांचा आमचा प्रयत्न आहे, त्याच्या आधी करण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे.
बरं. अ, साहेब, आज आपण घाटाचा दौरा केलाय, पु- पुढे आता तरव्याकडे जात आहे.
हो,
एकंदरीत एक अ, काम पाहून मी या कामावर समाधानी आहात काय?
घाटामध्ये अजून बरेच दुरुस्ती करण्याची गरज आहे.
हां.
बाकी ओव्हरऑल काम खाली वगैरे वरती किंवा जे झालेलं आहे ते व्यवस्थित आहे, परंतु यात प्रोटेक्शन वर्क आणि ह्याचं जे आहे म्हणजे जास्त मोठ्या प्रमाणात हे आहे, तर ते दुरुस्त बऱ्याच ठिकाणी करून घ्यायचं आपल्याला, रिटेनिंग वॉलचं किंवा ह्याचं ते आम्ही करून घेतोय. ते कॉन्ट्रॅक्टर स्वस्त खर्चाला करणार होतो.
आता आपण हां, व्यापारी असेल, लोकप्रतिनिधींनी असेल, अ, एक विषय मांडला की काम हे निकृष्ट दर्जाचं झालं. तुम्ही देखील मान्य केलंय, चुकीच्या पद्धतीने काम झालं.
नाही, काही ठिकाणी काही गोष्टी राहतात, ते त्याच्या नाही त्याच्या स्वतःच्या खर्चानं आम्ही ते करून घेत असतो.
मग ठेकेदाराला याबाबत काय पेनल्टी बसणार आहे का, काय होणार?
म्हणजे त्याच्यामध्ये शासन परत दुसरा कुठला खर्च करत नाही, रिस्क अँड कॉस्टमध्ये असतात. तो काय ॲडिशनल खर्च लागेल तो सगळा त्यानेच स्वतः करायचा असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये तो तो भुर्दंडच असतो. ते त्यांच्या दृष्टीनं पण चांगलं नाही आहे, त्याचा आम्ही नोंद घेत असतो, करतो आम्ही ते.
ठीक आहे.
धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.